हाय हॅलो नमस्कार, कसे काय मंडळी? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. काल की नाही कामावरून आल्याच्यानंतर मी रिलायन्स मार्टला गेले होते, थोडंसं सामान खरेदी करायचं होतं, खाऊ पिऊ भरायचा होता म्हणून. आणि संध्याकाळी येताना माझं हे वातावरण मला खूपच आवडतं आणि मला खूप असं संध्याकाळचं ट्रॅव्हलिंग करायला आवडतं, पण आता कामानिमित्त करते. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कामावरून आल्याच्यानंतर सगळ्यात अगोदर तर ना मी बॅगमधनं हा कडुलिंबाचा पाला काढला, कारण अंशला कडुलिंबाच्या पाल्याचा रस द्यायचा आहे, डॉक्टरने सांगितलं थोडासा द्या. जितकं होईल तितकं मी त्याला नैसर्गिक पद्धतीची औषधं देते. आणि मला पण कोंड्यासाठी ह्याचं औषध बनवायचं होतं. घरी आलेलं ना माझं डोकंच उठतं, मला किचनवरती कुणी अशी भांडे मांडलेले अजिबात आवडत नाही. पण सगळे किचनवर भांडे होते ते पहिल्यांदा सिंकमध्ये टाकले, त्यानंतर हातपाय धुतले आणि पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. मला असं वाटतं की देवपूजा सगळ्यात अगोदर केलं की जरा बरं वाटतं, मूड माझा फ्रेश होतो आणि ती स्वामींसोबत असलेली अटॅचमेंट आहे माझी, तर स्वामींना भेटल्यासारखं होतं. सामान जास्त काही आणलं नाही, पीठ आणि निरमा वगैरे, तांदूळ आणि धने पावडर नव्हती ती, मीठ आणि पीठ घेऊन आले, बाकी जास्त काही आणलं नाही. काजू बदाम वगैरे मुलांना पाहिजे होते ते आणले. मी अंशला शक्यतो बिस्किट वगैरे जास्त खायला घालत नाही, काजू बदाम मिक्स ड्रायफ्रूट आणि पिस्ता एवढंच आणते. जास्त मोठा vlog बनवला नाही मी, कारण मला वेळ नाही भेटला. तुम्हाला आपले vlog ना आवडत असतील ना तर प्लीज ना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करा कसे वाटतात vlog, कारण जवळ तुम्ही कमेंट करून सांगत नाही की बाबा असे vlog होत आहे, तुझं हे चुकतंय ते चुकतंय, तोपर्यंत मी यशस्वी होणार नाही. आणि भरपूर ताईंना स्वतःला यूट्यूब चॅनल काढायचे आहे, पण सासरचे असे वागतात तसे वागतात म्हणतात. मलाही तोच त्रास आहे, मलाही बोलतात, पण मी कोणाकडे लक्ष हल्ली देत नाही, कारण ज्यावेळेस आपलं घर चालत नाही त्यावेळेस चालवायला कोणी येत नाही. आणि हे जे राशन आहे हे मागच्या महिन्यात मागच्या महिन्यात म्हणजे ह्या महिन्यातच भरलं होतं एक तारखेला. तर चला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.